shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील स्वस्तिक बसस्थानक परिसरात प्रवासासाठी आलेल्या महिलेच्या गळ्यातील 1.5 तोळे वजनाचे सोन्याचे मिनी गंठण गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना 29 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत विजया शांतीलाल मुत्था यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. धारदार लोखंडी तलवार घेऊन फिरणाऱ्या व्यक्तीला भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या पथकाने शनिवारी दुपारी सेक्रेड हार्ट कॉन्व्हेंट शाळेजवळ रंगेहात पकडलाय. अमोल महादेव सुडके असं त्याचं नाव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अल्पवयीन मुलीशी प्रेमाचे नाटके करत वारंवार फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर 2 वेळा जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने सोमवारी पहाटे तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचनेच्या कामाला सुरुवात झाली आहे. जनगणना प्रगणक गटाची माहिती घेतल्यानंतर समितीकडून स्थळ पाहणी करण्यात आली आहे. आता गुगल मॅपद्वारे नकाशे तयार करण्याचं काम सुरू आहे. येत्या 24 जुलैपर्यंत प्रारूप प्रभाग रचनेचा संपूर्ण मसुदा तयार होणार आहे. राज्य शासनाने जारी केलेल्या सुधारित वेळापत्रकानुसार प्रभाग रचनेचे काम सुरू झालंय. उपायुक्त विजयकुमार मुंडे, नगर रचना विभागाच्या सहाय्यक संचालक स्नेहल यादव यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या समितीमार्फत प्रभाग रचना तयार केली जात आहे. शहरातील रामवाडी परिसरात एका युवतीला छेडण्याचा, मारहाण करण्याचा व जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रकार घडला असून याबाबत संबंधित युवतीने तोफखाना पोलीस ठाण्यात सोमवारी फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी सलमान सत्तार शेख याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.